मित्र हो, राज्याच्या प्रमुखपदी असलेल्या नेत्याच्या आपण जवळ किती आहोत, आपण त्याच्या घरातले आहोत, आपण त्याच्या बेडरूममधले आहोत असं सांगणाऱ्या अधिकाऱ्यांची एक खूप मोठी संख्या राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आता याच्यात हे दोन अधिकारी आहेत. बघा, मी प्रवर्गाने आपल्याला सांगतो, याच्यात एक आहे की जे थेट I A S किंवा I P S झालेले जे अधिकारी आहेत त्यांचा एक प्रवर्ग असतो आणि दुसरा जे प्रमोटेड असतात, जे या राजकीय नेत्यांच्या पुढे मागे करत असतात त्यांचा एक प्रवर्ग असतो. पण आत्ता एक गोष्ट घडताना दिसते, ती काय, तर जवळपास एक पंधरा ते अठरा अधिकारी घेऊन devendra fadnavis यांनी पाच वर्षाचा आपला मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ पूर्ण केला आणि असा कार्यकाळ तर sharad पवारांनाही करता आला नाही आणि विलासराव देशमुखांनाही करता आला नाही. त्यामुळे devendra fadnaviसांचं कौतुक करायला लागेल. पण त्यांचं कौतुक करत असताना इथे आणखी एका माणसाचं कौतुक करायला लागेल, ते म्हणजे प्रवीणसिंह परदेशी यांचं आणि त्यांच्या अंतर्गत किंवा त्यांच्या नेतृत्वात काम करणाऱ्या काही महत्त्वाच्या I A S अधिकाऱ्यांचं किंवा जिल्हाधिकाऱ्यांचं. अगदी हीच गोष्ट आपण eknath shinde यांच्या बाबतीतही म्हणू शकतो की eknath shinde यांची एक अधिकाऱ्यांची फळी आहे, पण ही जी eknath shinde यांच्या, बघा, जेव्हा devendra fadnavis मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांची जी काही कोर टीम होती त्यातल्या अधिकाऱ्यांनाही प्रचंड मस्ती आणि माज होता. सगळ्यांनाच नव्हता, काहींना होता. आणि जणू काही आपण म्हणजे devendra fadnavis असा एक त्यांचा समज झाला होता. त्यात काही I A S होते आणि काही I P S होते. आता eknath shinde यांच्या कार्यकाळामध्ये देखील असे काही अधिकारी आहेत. मग तो शिंदेंचा वाढदिवस असला की त्यांच्या अवतीभोवती असणारे, त्यांच्या बेडरूमपर्यंत जाणारे असे काही अधिकारी होते. अशाच एका अधिकाऱ्याचं आज दुकान बंद झालंय अशी विरोधकांची टीका आहे. काय झालंय, कोण आहे हा अधिकारी आणि नेमकं त्याच्या वाट्याला हे सगळं का आलं, हेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, राज्याच्या मुख्यमंत्रीपदी असलेल्या नेत्याच्या घरातले आहोत आम्ही, मग तुम्ही दारात का जाता किंवा दारात का येता किंवा रस्त्यावर का येता असा विचार करायला लावणारी एक घटना घडलेली आहे. ती घटना काय आहे, तर मुंबई महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त असलेले Sudhakar Shinde यांना पुन्हा त्यांच्या मूळ ठिकाणी जावं लागलेलं आहे. आता ही जी मुंबई महानगरपालिकेची जी अतिरिक्त आयुक्त पदाची जागा आहे ही I A S अधिकाऱ्याची आहे आणि Sudhakar शिंदे जे आहेत ते I R S म्हणजे भारतीय महसूल विभागातले अधिकारी आहेत. पण तरीही सत्ताधाऱ्यांनी ठरवलं तर देवही कोणाला थांबवू शकत नाही असं म्हणण्यासारखी वेळ आता सध्या Maharashtra च्या राजकारणात येऊन पडलेली आहे. पण आता झालंय असं की असं ठरवणाऱ्या राजकारण्यांच्या वरती देव कोपतो की काय अशी परिस्थिती आल्यामुळे हे सगळेच आता घाबरलेले आहेत आणि त्यातूनच या Sudhakar Shinde यांना परत जावं लागलेलं. तर या सुधाकर शिंदेची जी कार्यशैली आहे ती कार्यशैली मी आपल्याला सांगण्याची गरज नाही आहे. ही जी कार्यशैली आहे ही विधिमंडळामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आदित्य ठाकरे, सुनील प्रभू, अनिल परब, विजय वडेट्टीवार या सगळ्यांनी मांडलेली आहे आणि त्यामुळे त्याला आपण आणखी काही म्हणण्याची गरज नाही. मी त्याच्यामध्ये हा व्हिडिओ वाया घालवणार नाही, पण एकच सांगतो की Sudhakar Shinde यांनी काही गोष्टींचा खूप गोड गैरसमज करून घेतला होता. असाच गोड गैरसमज मीरा भाईंदरमधल्या आयुक्तांनीही करून घेतला होता आणि त्यामुळे त्यांना अनेक महिने हे पदाशिवाय थांबावं लागलं होतं. आता ते सध्या सिडकोमध्ये एका महत्त्वाच्या पदावर आहेत, पण त्यांच्याकडे महत्त्वाची जबाबदारी दिली जात नाही असाही सूर सिडकोमध्ये ऐकायला मिळतोय. बरं, हे जे शिंदेच्या अवतीभोवतीचे जे काही लोक आहेत ते सांगताना थेट आपली तुलना थेट श्रीकांत शिंदेबरोबर करतात. आता श्रीकांत शिंदे हे पुत्र आहेत मुख्यमंत्री eknath shinde यांचे, तर जणू काही ते माझ्यावर मुलासारखं प्रेम करतात, मी त्यांच्या घरातला आहे, मी त्यांच्या बेडरूममधला आहे. मित्र हो, हे जे सगळे अधिकारी आहेत हे एकतर वेड्यांच्या गावात राहत असावेत किंवा त्यांच्या बुद्धीचा सेन्सेक्स पडलेला असावा. devendra fadnavis असू द्या, उद्धव ठाकरे असू द्या, eknath shinde असू द्या, sharad pawar असू द्यात किंवा कोणीही, राजकीय नेते हे आपलं राजकारण करत असतात. राजकीय नेत्यांना फक्त दोनच जाती माहिती असतात. एक म्हणजे ते ज्या स्वतः ज्या जातीचे आहेत ती जात आणि दुसरी त्यांची जात कार्यकर्ता. याच्यामध्ये दुसरं काही नसतं. याच्यामध्ये जर काय असेल तर ते आपण समजून घ्यायचं असतं आणि अंतरावर राहायचं असतं. सुधाकर शिंदेची तिथेच गल्लत झाली असं माझं मत आहे, कारण त्यातल्या काही घटना घडामोडी या मी अगदी जवळून पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. Sudhakar Shinde हे कोण आहेत? तर Sudhakar Shinde हे भाजपचे नेते राम शिंदे यांचे चुलत भाऊ आहेत. Sudhakar Shinde हे व्यवस्थेपेक्षा आपण वेगळे आहोत असं समजण्याचा सतत एक प्रयत्न करणारे अधिकारी आहेत. काही गोष्टींवर मी त्यांच्याशी चर्चाही केली, पण नंतर माझ्या असं लक्षात आलं की यांचा काहीतरी गोड गैरसमज झालेला आहे आणि ते अधिवेशन संपल्यानंतर आता त्यांना ही जी काही त्यांच्या वाटेवर वेळ आलेली आहे, त्यांच्या वाटेला ती आलेली आहे. आता इथे काय झालं तर ते मी आपल्याला सांगणार आहे. Sudhakar Shinde हे अतिरिक्त महापालिका आयुक्त होते हे मी आपल्याला सांगितलंच, आणि त्यांच्याकडे जे कामकाज जे होतं ते काय होतं, तर त्यांच्याकडे होतं इस्टेट म्हणजे मालमत्ता आणि हेल्थ म्हणजे आरोग्य. या दोन्ही ठिकाणच्या गोष्टी या थेट मुख्यमंत्र्यांकडे बऱ्याचदा येत असतात आणि त्यामुळे तिथे विश्वासू अधिकारी हवा हे समजणं शक्य आहे किंवा हे समजणंही योग्य आहे. आता अनेक लोक असं म्हणत होते की जी गोष्ट इक्बाल सिंग चहल करू शकतात ती दुसरं कोणता अधिकारी करत नाहीत म्हणून इक्बाल सिंग चहल यांना ठेवलेलं आहे. मित्रांनो, असं काही नसतं. आता प्र तिथे मुख्यमंत्री कार्यालयामध्ये असलेले भूषण गगराणी तिथे गेलेले आहेत, ते इक्बाल सिंग चहल यांच्यापेक्षा अधिक चांगलं आणि पारदर्शी काम करतायत. तर एकदा का राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा, उपमुख्यमंत्र्यांचा, मंत्र्यांचा विश्वास मिळा मिळवला की काम करणं हे काही फारसं कठीण नसतं. काम हे काम होत असतं, त्याची वस्तुनिष्ठता मांडायची असते आणि पुढे जायचं असतं. पण यातल्या काही अधिकाऱ्यांना असं वाटतं की मी नसेल तर हे होणारच नाही. आता जे मीरा भाईंदरला आयुक्त होते ते तिथे नसल्यानंतर मीरा भाईंदर महापालिका बंद पडली आहे का? तर नाही, ती तितक्याच किंवा किंबहुना त्याहीपेक्षा अधिक कार्यक्षमतेने सुरू आहे. आता हीच गोष्ट Sudhakar Shinde यांना कळली नाही. सव्वीस मे सव्वीस मेला एक घटना घडली. त्यावेळेला मुख्यमंत्री आपल्या वर्षा या बंगल्यामध्ये होते आणि मुख्यमंत्री त्यांच्या समोर लावलेल्या भल्या मोठ्या टेलिव्हिजन स्क्रीनवर काही माध्यमांचं वृत्तसंकलन पाहत होते आणि त्यावेळेला तिथल्या काही चॅनेल्सवर एक दृश्य दाखवलं जात होतं, एक बातमी दाखवली जात होती आणि ती बातमी होती मुंबईत घसरणाऱ्या किंवा मुंबईत पावसाळ्याच्या आधी धोकादायक ठरलेल्या दरडींच्या संदर्भातली. या संदर्भात जाळ्या लावून त्या दरडी पडू नये किंवा त्यातून मनुष्यहानी होऊ नये याच्यासाठी मुख्यमंत्री थोडं उशिराच Sudhakar Shinde यांच्याबरोबर संवाद साधत होते, ते त्यांना काही सूचना देत होते. पण Sudhakar Shinde यांनी या सगळ्या गोष्टीसाठी लागणारा निधी हा राज्य सरकारकडून येण्यासाठीची फाईल ही मंत्रालयात पाठवण्याची भाषा सुरू केली. त्यावर मुख्यमंत्री काही सांगत असताना Sudhakar Shinde हे आपल्याकडची अधिकची माहिती मुख्यमंत्र्यांनी विचारण्याच्या आतच मुख्यमंत्र्यांना देऊन आपण किती स्मार्ट आहोत हे सांगण्याचा प्रयत्न करत होते. ही एक घटना झाली. मित्र हो, या राजकारणामध्ये किंवा प्रशासनामध्ये एखादी घटना तुमच्या विरोधात घडते किंवा तुमच्या विरोधात जाते आणि त्यानंतर त्या गोष्टीचा म्हणजे ती ठिणगी ठरते, त्याचा वणवा पेटतो. तसंच Sudhakar Shinde यांच्या बाबतीत झालं. Sudhakar Shinde यांच्या बाबतीत ज्या वेळेला की त्यांना इतकी इतका वेळ, इतकं महत्त्व का दिलं जातंय असं विचारलं गेलं, त्यावेळेला या सगळ्या गोष्टी आपल्या आवाक्याबाहेर जात आहेत हे मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आलं आणि मग मुख्यमंत्र्यांनी असा निर्णय घेतला. आता बघा, या ह्या जो बदलीचा आदेश होता त्या बदलीच्या आदेशानुसार नोव्हेंबर दोन हजार तेवीस पर्यंत Sudhakar Shinde यांचा कार्यकाळ होता. आता दोन हजार नोव्हेंबर दोन हजार चोवीस नंतर तेवीस नंतर आजपर्यंतचा जर आपण वेळ पाहिला तर साधारण आठ महिने होतात. या आठ महिन्यांमध्ये त्यांनी घेतलेले निर्णय हे एकतर योग्य नाही आहेत, अधिकृत ठरू नयेत किंवा ते अवैध ठरवावेत अशी भूमिका आता काँग्रेसने घेतलेली आहे. विरोधी पक्ष म्हणून त्यांची ती भूमिका बरोबर आहे. पण हे जे अधिकारी आहेत, असं ठाण्यामध्ये आणखी एक सदग्रस्त होते की जे खूपच वादग्रस्त ठरल्यानंतर त्यांची बदली करण्यात आली. ते तर आपण श्रीकांत शिंदेचे भाऊच आहोत, अगदी पोटच्या मुलासारखं शिंदे आपल्यावर प्रेम करतात असं सगळीकडे सांगत होते. पण अंडरवर्ल्डशी असलेले त्यांचे काही त्यांचे उल्लेख, त्यांचे संबंध याच्यावरती राष्ट्रवादीतल्या काही नेत्यांनी रान उठवल्यानंतर त्यांना साईड ट्रॅक करण्यात आलं. आता त्यांच्याकडे असलेल्या कामाचा बोजा किंवा काम हे दुसऱ्या अधिकाऱ्याकडे दिलेलं नाहीये का? तर दिलेलं आहे. तिथे असलेले जे दुसरे अधिकारी आहेत हे त्याहीपेक्षा क्षमतेने आणि अधिक काटेकोरपणे काम करतात. हे खरं आहे की राजकीय नेत्यांना अशा काही डॅशिंग धडाकेबाज अधिकाऱ्यांची गरज लागते. पण हे राजकीय नेत्यांच्या बद्दल जेव्हा हे अधिकारी एकेरी उल्लेख करतात, मी त्यांच्या घरातला आहे, मग बाबा दारात का येतोस, याचं उत्तर या अधिकाऱ्यांकडे कधीच नसतं. आता गृहनिर्माण विभागामध्येही काही असे अधिकारी आहेत की जे devendra fadnavis यांचा उल्लेख एकेरी करतात, eknath shinde यांना त्यांच्या काही खाजगीतल्या टोपण नावाने बोलतात. तर ही जी सगळी नेते मंडळी आहेत, आता बघा या Sudhakar Shinde यांच्या विरोधात, Sudhakar Shinde हे पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त होण्याचा मान त्यांना मिळाला, ते पहिले आयुक्त ठरले, पण तिथेही त्यांचं भाजप बरोबर पटलं नाही. तिथे प्रशांत ठाकूर आणि भाजपची जी काही मंडळी होती यांच्याबरोबर त्यांचे खटके उडत होते. अविश्वासाचा ठराव आला त्यांच्या विरोधात, पन्नास विरुद्ध बावीस असा ठराव त्यांच्या विरोधात गेला. त्यानंतर ते महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे प्रमुख होते, सीईओ होते. तिथे मंगेश चिवटेंबरोबर त्यांचे काही, आता मंगेश चिवटे हे कोण आहेत? तर मंगेश चिवटे हे मुख्यमंत्र्यांचा अत्यंत हळवा कोपरा असलेल्या वैद्यकीय कक्षाचे सर्वेसर्वा आहेत. त्यांच्याबरोबरही त्यांचं काही स्पार्किंग झाल्याच्या गोष्टी पॉलिटिकल गॉसिप म्हणून मंत्रालयीन वर्तुळामध्ये चर्चेला जातात. आता मंगेश चिवटे यांना कोणी बसवलंय? तर डॉक्टर श्रीकांत शिंदेंनी बसवलंय. मग जर Sudhakar Shinde हे घरातले आहेत तर मंगेश चिवटे कुठले आहेत? बहुधा ते दारातले असतील. तर ही जी काही मंडळी आहेत, आता मुख्यमंत्र्यांच्या जवळ असलेले एक जी एस टी मधून आलेले एक अधिकारी आहेत, ते पती पत्नी जे आहेत ते मुख्यमंत्री आपलेच आहेत, आम्ही त्यांच्या घरातले आहोत असं सांगत असतात. तर बाबानो, Sudhakar Shinde या प्रकरणावरून या सगळ्या अधिकाऱ्यांनी काहीतरी शिकायला हवं होतं. Sudhakar Shinde यांना मुख्यमंत्र्यांच्या एका जवळच्या व्यक्तीने असं सांगितलं होतं की तुमच्याकडे असलेली इस्टेट आणि हेल्थ या दोन विभागांपैकीचं एक विभाग तुम्ही दुसऱ्याकडे वर्ग करा की जेणेकरून तुमच्याबद्दलची नाराजी कमी होण्यासाठी फायदा होऊ शकेल.
त्यावरही Sudhakar Shinde यांनी त्यांच्या शिंदेशाहीमधलं एक वेगळं उत्तर त्या जवळच्या व्यक्तीकडे पाठवून दिलं. ते उत्तर मुख्यमंत्र्यांकडे गेलं आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी अत्यंत सायलेंटली या सगळ्या गोष्टीवरती आपला नरोवा कुंजरवाच्या भूमिकेत जाण्याचा प्रयत्न केला. आता असे अनेक अधिकारी आहेत की जे मुख्यमंत्र्यांकडे म्हणजे एकनाथ शिंदेकडे असे काही एक अधिकारी होते की जे त्यांचे पी एस होते, पण त्यांच्या असलेल्या ज्या काही उचापती आहेत किंवा त्यांचे जे काही इतर सगळ्या गोष्टी आहेत त्या इतक्या वाढल्या की मुख्यमंत्र्यांनाही त्याचा त्रास व्हायला लागला. तेव्हा ते मंत्री होते, पण जेव्हा ते मंत्री असताना जे काही घडलं किंवा त्यानंतर मुख्यमंत्री असताना त्या अधिकाऱ्याच्या बाबतीत जे काही घडलं त्यावेळेला त्याने त्या अधिकाऱ्याला अशा अलगद पद्धतीने बाजूला केलं की तत्कालीन प्रधान तिथे जे काही महत्त्वाची जबाबदारी पार पाडणारे भूषण गगराणी होते त्यांनाही कळेनासं झालं की मुख्यमंत्र्यांनी हे इतकं गुंतागुंतीचं ऑपरेशन इतक्या सहजपणे कसं केलं. त्यानंतर तो अधिकारी महसूल मंत्र्यांकडे गेला आणि तिथेही त्याच्याकडे त्याच्या वाट्याला नाराजी झाली. तर हे सगळे अधिकारी असं का वागतात किंवा त्यांना मोठा राजकारणी किंवा राज्याचा प्रमुख हा आपला आहे किंवा आपल्या घरातला आहे असं वाटायला लागणं म्हणजे प्रशासनासाठी आणि सरकारसाठी एक नाजूक जागेचं दुखणं आहे. आता यावर उपचार कसा करायचा हा त्या त्या प्रमुखाने किंवा त्या त्या मुख्यमंत्र्याने ठरवायला हवाय, नाहीतर Sudhakar Shinde असोत किंवा इतर काही अधिकारी असोत त्यांचा गैरसमज हा होतच राहणार आहे. आणि नेत्यांच्या बाबतीत गैरसमज बाळगला की काय होतं याचं उत्तम उदाहरण हे आपला सख्खा चुलत भाऊ एका महत्त्वाच्या भूमिकेसाठी सज्ज होत असताना सुधाकर शिंदेंच्या वाट्याला आलंय. Sudhakar Shinde यांनी काही राजकीय निर्णयांचं आणि काही राजकीय किंवा प्रशासकीय गोष्टींचा एक गोड गैरसमज करून घेतला आणि त्यातून त्यांना हे त्यांच्या बदलीचं डायबिटीस वाट्याला आलेलं आहे. आपल्याला काय वाटतंय, मुख्यमंत्री फडणवीस असो, ठाकरे असो किंवा शिंदे असो, या सगळ्या नेत्यांच्या जवळ असलेले काही अधिकारी आपण त्यांच्या घरातले आहोत असं सांगतात, मग उरलेलं प्रशासन दारातलं का होतंय? हे सगळे अधिकारी आपल्याला मुख्यमंत्र्यांचा आशीर्वाद आहेत म्हणून बेधुंद आणि बेफिकीर होताना आपल्याला दिसतात. याच्या मागे हे नेते किती जबाबदार आहेत आणि हे अधिकारी किती जबाबदार आहेत, आपलं जे काही मत असेल ते आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही प्रशासनातले महत्त्वाच्या घटना घटक, राजकारणातले महत्त्वाच्या घटना आणि घटक समजून घेण्यासाठी किंवा त्यावरचं विवेचन ऐकण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. मित्रहो, समाज माध्यमांच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आम्ही आहोत, आपण तिथे आम्हाला भेटू शकता. आपल्याकडे असलेली जी काही माहिती असेल प्रशासनामधली किंवा राजकारणामधली, ती जर आपल्याला शेअर करायची असेल, त्या समस्येवर आम्ही व्यक्त व्हावं असं आपल्याला वाटत असेल तर या व्हिडिओच्या खाली जो आमचा व्हॉट्सअप नंबर आहे त्यावरती आपण आपले तपशील पाठवू शकता. आम्ही अत्यंत निष्पक्षपणे या सगळ्या गोष्टींवर प्रकाश झोत टाकण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. इतकं सांगतो आणि थांबतो. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.